चेतावनी, जो भी यहाँ आप देखते हैं या सुनते हैं वह एक सच है जिसे संबंधित व्यक्ति ने स्वयं अनुभव किया है। इसके अलावा हम किसी भी प्रकार का कोई समर्थन नहीं करते हैं। धन्यवाद।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर, जिथे आम्ही तुम्हाला घेऊन जातो भयावह गोष्टींच्या प्रवासावर. आज आम्ही घेऊन आलो आहोत आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक अशी सत्यकथा जी तुमचं हृदय थरथरवेल आणि तुम्हाला अंधारात एकटं सोडायला भाग पाडेल. एका शांत संध्याकाळी दोन मित्रांची साधी फिरायला जाण्याची गोष्ट कशी त्यांच्या आयुष्यातली सर्वात भयानक रात्र ठरली हे जाणून घ्या. चला तर मग हा थरार अनुभवूया आणि देवीच्या चमत्काराचे साक्षीदार होऊया. कथा सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुमच्या थरारक कहाण्या चुकणार नाहीत. चला सुरू करूया आजची भयानक कहाणी. मी आणि माझा मित्र अमन सहज गाडीने फिरायला गेलो. घरी बसून कंटाळा आला होता. संध्याकाळची वेळ होती, साधारणपणे सहा साडेसहाची. फिरत फिरत आम्ही तळकट या गावी पोहोचलो. आमच्या गावातून कॅनॉलच्या रस्त्याने जाताना तसं बघितलं तर जवळच वाटत होतं. सूर्य मावळतीला जात होता आणि वातावरणात एक प्रकारची शांतता पसरली होती. हवा थंडगार होती. कॅनॉलच्या बाजूने आम्ही दोघंही कॅनॉलच्या निर्मळ पाण्यात आमचं प्रतिबिंब पाहत होतो. अमन नेहमीप्रमाणे हसत खिदळत होता, पण माझ्या मनात एक विचित्र अस्वस्थता होती. अमन बघायला गेलं तर जरा निडर साहसी व्यक्ती, पण माझं तसं नाही. खूप वेळ झाला आम्ही फिरतोय, पण आम्हाला गावची वाटच मिळेना. अमन मात्र बिनधास्त माझी समजूत काढत होता. अरे काही नाही रे, आपण योग्य रस्त्यावर आहोत, असं तो वारंवार म्हणत होता. पण माझ्या लक्षात आलं की आम्हाला चकवा लागलाय. अक्षरशः हालत झाली होती माझी. फिरून फिरून आम्ही एकाच जागी येत होतो. तिकडे एक बोर्ड होता. त्या बोर्डवर लिहिलेलं होतं तळकट झिरो पॉईंट पाच किलोमीटर. आम्ही त्या जागी फिरून फिरून येत होतो. सगळ्या दिशा सारख्याच दिसत होत्या आणि कुठेही वळलो तरी तसंच वाटत होतं. जेवढ्या देवांची नावं माहिती होती सगळ्यांना विनवणी केली. रात्रीचे नऊ वाजले तरी आम्ही तसंच त्या जागी होतो. अंधारामुळे वाट आणखी भयान वाटत होती. माझं मन धास्तावलं होतं. अचानक आम्हाला एका झाडाखाली काहीतरी हालचाल जाणवली. अमन निर्भयपणे पुढे गेला आणि पाहिले तर तिथे एक हिरवी साडी नेसलेली बाई लाकडं गोळा करत होती. ती आम्हाला बघून हसली आणि अचानक पुढे निघाली. पुढे जाता जाता ती कुठे दिसेनाशीच झाली.
माझ्या अंगावर काटा आला आणि हृदयाची धडधड वाढली. अमन, आपण इथून निघूया, मी घाबरून अमनला बोललो. अमन पण थोडा घाबरला, पण त्याने धैर्य दाखवत मला शांत केलं. चल, काही होत नाही, आपण निघूया, अमन मला म्हणाला, पण त्याच्या आवाजात थोडीशी काळजी होती. आम्ही पुन्हा पुढे जाऊ लागलो, पण वाट अजूनही सापडत नव्हती. रस्त्यावरचा अंधार अजून गडद होत चालला होता. झाडांच्या सावल्या भयानक आकार घेत होत्या आणि वाऱ्याचा आवाज खूपच भीतीदायक वाटत होता. थोडं पुढे गेल्यावर आम्ही झुळंबे या गावाच्या सीमेवर पोचलो. असं म्हणतात की या गावची ग्रामदेवता आणि आमच्या गावची ग्रामदेवता श्री सातेरी या बहिणी बहिणी आहेत. आम्ही जीवाच्या आकांतानं देवीला आठवलं आणि बोललो, वाचव आणि सुखरूप तुझ्या छायेखाली येऊ दे, घरी पोचू दे. अचानक आमच्यासमोर तीच हिरवी साडी नेसलेली बाई पुन्हा आम्हाला दिसली. तिच्या चेहऱ्यावर विचित्र हसू होतं. ती म्हणाली, तुम्ही इथे कशासाठी आलात? आम्ही गोंधळून गेलो आणि अमन तिला सांगू लागला की आम्हाला वाट चुकली आहे. ती बाई हसून म्हणाली, इथून पुढे जावा आणि तो सरळ एक माणूस दिसतोय, त्याला विचारा, तो पुढचा रस्ता दाखवेल. तिच्या सांगण्यानुसार आम्ही त्या व्यक्तीपर्यंत पोचलो. तो व्यक्ती जरा वयस्कर वाटत होता. हातात एक काठी घेऊन चालत होता. वातावरणात एक अजब शांतता पसरली होती. फक्त माझ्या हृदयाच्या ठोक्यांचा आवाज येत होता. काही वेळानंतर त्याने आम्हाला गावाचा रस्ता दाखवला आणि तो निघून जाताना आम्हाला म्हणाला, देवीचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर राहू दे. आम्ही त्याला धन्यवाद दिला आणि घरी परतण्याचा प्रयत्न केला. रात्री आम्ही सुखरूप घरी पोचलो. घरी पोचल्यावर सगळी हकीकत सांगितली. काही लोकांनी सांगितलं की ती बाई दुसरी कोणी नसून देवीचं रूप होती. तुमचा जर वेळ चांगला असेल तर दैवी शक्ती मानवी रूपात येऊन तुम्हाला मदत करतात. ती बाई खरंच कोण होती हे आम्हाला कधीच समजलं नाही, पण देवीच्या आशीर्वादाने आम्ही सुखरूप घरी पोहोचलो. त्या रात्री आम्ही गावात परतल्यावर सगळ्यांनी आम्हाला आश्चर्याने विचारलं, अरे तुम्ही एवढ्या रात्री कुठे गेला होता? आम्ही सगळी हकीकत सांगितली. सगळ्यांच्या अंगावर काटा आला. काही जण म्हणाले, ज्या वयस्कर व्यक्तीने तुम्हाला वाट दाखवली तो त्या जागेचा राखणदार होता आणि देवीच्या आज्ञेवरून तुमची त्या चकव्यामागे असलेल्या अदृश्य शक्तींपासून मदत करायला आला होता. त्याने तुम्हाला त्या विळख्यातून बाहेर काढून आपलं कार्य संपन्न केलं. आता विचार करतो तेव्हा त्या अनुभवाचं भयानकपण जाणवतं. आम्हाला खरोखरच देवीचा आशीर्वाद मिळाला होता. अमनने दाखवलेले धैर्य आणि माझी देवावरची श्रद्धा या दोन्ही गोष्टींनी आम्हाला त्या भयानक परिस्थितीतून बाहेर काढलं. त्या रात्रीच्या अनुभवाने आम्हाला शिकवलं की संकटाच्या काळात धैर्य आणि श्रद्धा या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत.